नमस्कार, चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या पद्धतीने मी चिकन 65 कसे बनवते ते अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असे हे मी 65 बनवते. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाहीये. तर पहा आता, तर हे मी बनवले आहे चिकन 65, अगदी कुरकुरीत असे झालेले आहे. तर पहा आतूनही मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. एकदम मस्त झालेले आहेत हे. अर्धा किलो चिकन आणलेलं होतं. सकाळी मी याची बिर्याणी केली आणि त्यामध्ये जास्त हाडाचे पीस होते, बोनलेस पीस कमी होते, त्यामुळे त्यातील बोनलेस पीस मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. ते एवढेच निघलेले आहेत ते. आणि आता म्हटलं की सकाळी बिर्याणी केली तर आता मग संध्याकाळी याचे 65 करून टाकूयात. तर हे डिफ्रीजला मी लावलेलं होतं, आता हे मी काढलेलं आहे अर्धा तास आधी डिफ्रीजमधून. हे बनवण्यासाठी मी कोणताही मसाला बाहेरून विकत आणलेला नाहीये, जे घरचे साहित्य आहे त्यामधूनच मी हे तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा इथे मी अशा प्रकारे बोनलेस चिकनचे काप करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही तुम्हाला आवडेल तसे लहान मोठे ह्याचे काप करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डिफ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तर पहा एकमेकांना पीस चिकटले आहे, तर थोडे हाताने आता आपण सेपरेट करून घेऊया. चिकन 65 करताना बोनलेस पीसच का घ्यावे, हाडाचे पीस का घेऊ नये? तर हाडाचे पीस काय होतं, घेतल्याने हे जे आपण तळतो तेलामध्ये त्यानंतर ते अगदी म्हणजे चांगले शिजतात आणि ते हाडं त्यात तुटले जातात आणि ते खाण्यात अजिबात मजा येत नाही, सगळे हाडं असे तोंडामध्ये चावले जातात. त्यामुळे शक्यतो चिकन 65 करताना अशा प्रकारेच बोनलेस पीस घ्यावे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये पहा मी इथे 3 आल्याचे तुकडे असे कट करून टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे लसूण. तर लसूण सोलून एक 7 ते 8 पाकळ्या मी ह्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर मी थोडी धुवून घेते, त्यानंतर आपण ह्यामध्ये घालून घेऊया. तर आलं लसूण पेस्ट ह्यामध्ये टाकायचीच, कारण आलं लसूण पेस्टने ह्या 65ला खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्याचे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर पहा इथे आपले वाटण तयार आहे. शक्यतो आलं लसूण आणून त्याची अशी बारीक पेस्ट तयार करून ठेवावी. बाहेर जे आलं लसूण पेस्ट भेटते तर त्यामध्ये केमिकल्स असते, त्यामुळे अशा प्रकारे नॅचरल खाणे कधीही चांगले. ही पेस्ट आता आपण ह्यामध्ये काढून घेणार आहोत.
त्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालूया 3 चमचे तांदळाचे पीठ. तर इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचे पीठ यूज केले तरी चालेल, पण माझ्याकडे मक्याचे पीठ नाही आहे त्यामुळे मी इथे तांदळाचे पीठ घातलेले आहे. तर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मी घरच्या साहित्यातच हे तयार करणार आहे. तर ह्यामध्ये किती पीठ घालायचे, तर ह्याला कोटिंग आली पाहिजे व्यवस्थित, इतपत ह्यामध्ये पीठ घालायचे. तर पहिले मी 3 चमचे पीठ घालून घेतलेले आहे. हे जर मला कमी वाटले तर मी अजून ह्यामध्ये पीठ घालणार आहे. आता ह्यामध्ये घालायचं पाव चमचा हळद आणि 1.25 चमचा लाल मिरची पावडर. तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर इथे मी मध्यम आकाराच्या चमच्याने 1.25 चमचा ह्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तर ह्यापेक्षा जास्त मीठ घालायचं नाहीये, नाहीतर आपल्या 65ची पूर्ण वाट लागून जाईल. आता यामध्ये घालू 3 चमचे लिंबाचा रस. तर लिंबाचा रस मी असा वाटीमध्ये काढून ठेवला होता, सर्व लिंबाचा रस. तर 3 चमचे मोजून ह्यामध्ये मी रस घालते. जेवढा तुम्ही ह्यामध्ये लिंबाचा रस जास्त घालाल तेवढी 65ला छान टेस्ट येते. जर तुम्ही लिंबू वापरणार असाल तर मोठा एक लिंबू ह्यामध्ये घालू शकता. आता यामध्ये घालायचं एक फोडून अंड. जर तुमच्याकडे अंड नसेल तर तुम्ही अंड स्किप देखील करू शकता. मी मागच्या वेळेस माझ्याकडे अंड नव्हतं तर मी अंड टाकलं नव्हतं, तरी पण माझे 65 खूप छान झाले होते. आता माझ्याकडे अंड आहे त्यामुळे मी ह्यामध्ये घातलेलं आहे. असं काही नाही अंड वापरावं असंच, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता मी शेवटचं ह्यामध्ये जिन्नस घालणार आहे, ते म्हणजे अगदी चिमूटभर, पिंचभर रेड फूड कलर किंवा ह्याऐवजी तुम्ही ऑरेंज फूड कलर देखील वापरू शकता किंवा स्किप देखील करू शकता. तर मी छान कलर येण्यासाठी याला इथे फूड कलर वापरलेला आहे. कोथिंबीर आधी आपण वाटण तयार केले तेव्हा वापरलीच होती, पण अशा प्रकारे कापून कोथिंबीर यामध्ये घातल्याने तर दिसायला छान दिसतं, त्यामुळं मी अशा प्रकारे अजून ह्यामध्ये कोथिंबीर घालत आहे आणि कोथिंबीरने टेस्टही छान येते. आता हे सर्व छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने पहिले मी मिक्स करून घेते, त्यानंतर आता आपण हाताने छान प्रकारे मिक्स करून घेऊया. चमच्याने एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे मी आता हात स्वच्छ धुवून हाताचा वापर करणार आहे. तर चिकनच्या सर्व पीसला हे सर्व मिश्रण आपण चोपडून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, अशा प्रकारे घट्ट याची कन्सिस्टन्सी पाहिजे तरच आपले हे जे चिकन 65 आहे त्याला छान कोटिंग येते. तर आपण 15 मिनिट तरी कमीत कमी हे असं मॅग्नेट करायला ठेवणार आहोत झाकून. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा तास देखील तुम्ही हे ठेवू शकता. आता मी हे ठेवलेलं आहे अर्धा तास मॅग्नेट करण्यासाठी. आता अर्धा तासानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असे आपले हे पीस मुरलेले आहे. परत एकदा छान मी हे मिक्स करून घेत आहे.
आपल्याला इथे अशीच घट्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे कोटिंग छान येते. हे जर मिश्रण पातळ झाले तर कोटिंग एवढी येत नाही, त्यामुळे
अशा प्रकारेच आपल्याला कोटिंग चांगली बसावी, त्यामुळे घट्ट मिश्रण पाहिजे. तर मी लगेच तळून घेणार आहे 65. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल आपल्याला हे मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल आता मध्यम गरम झालेलं आहे. गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आहे, कारण आपण इथे पातळ कढई वापरत आहोत. आणि एक एक करून जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे जेवढे पीस बसेल तेवढे ह्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. जाड बुडाची तुम्ही जर कढई इथे वापरणार असाल तर गॅस हा मध्यम आचेवर ठेवला तरी चालेल. जेवढे बसेल तेवढे पीस यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता गॅस आपल्याला वाढवायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवर आपल्याला करायचा आहे आणि हे पीस मध्यम आचेवरच छान प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करण्याची अजिबात गरज नाहीये. उलटण्याच्या साहाय्याने पहा असं उलटत राहायचं आहे. पातळ कढई आहे त्यामुळे ते पटकन तळले जातात, त्यामुळे कंटिन्यू असं पहा उलटत राहायचं आहे, जेणेकरून ते जास्त लाल किंवा खाली लागायला नको. हे जे पीस आहे ते नेहमी मध्यम आचेवरच तळायचे. तुम्ही जर इथं गॅस बारीक केला तर हे जे पीठ आहे ना ते तुमचे तेल शोषून घेते आणि हे जे 65 आहे ते तेल पितात, त्यामुळे हे चिकन 65 नेहमी मध्यम आचेवर किंवा फुल फ्लेमवर तळावे. मस्त आता इथे ब्राउनिश तळले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर पहा तुम्ही पाहू शकता इतकं मस्त याचं टेक्स्चर दिसत आहे. आता अजून एक घाणा मी तुम्हाला तळून दाखवते ह्या प्रकारेच. परत आता ह्यामध्ये जेवढे पीस बसतील तेवढे घालून घ्यायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जेव्हा हे मध्यम आचेवर किंवा फुल फ्लेमवर तळताना तेव्हा तुम्हाला तेल अजिबात जास्त लागत नाही, अजिबात हे तेल पित नाही, त्यामुळे तुम्हाला हे तळण्यासाठी अजिबात जास्त तेलाची गरज पडत नाही. आता परत मी ह्यामध्ये जेवढे बसेल तेवढे पीस घालून घेतलेले आहे. आता छान आपल्याला परत हे मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहे. कढई पातळ असल्यामुळे हे शक्यतो खाली लागायचे चान्सेस असतात, त्यामुळे असं उलटण्याच्या साहाय्याने कंटिन्यू असं हलवत राहायचं. मस्त छान ते कुरकुरीत होतात असं केल्याने आणि सर्व साईडने व्यवस्थित तळले जातात. आता हे पण अगदी खरपूस असे तळले गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षात येत असेल. तर असं उलटण्याच्या साहाय्याने असं झाऱ्यामध्ये काढायचं आणि ह्यातील तेल निथळून घ्यायचं. जेवढे मी बसलेले आहे ह्यामध्ये पहिले काढून घेते आणि उरलेले लगेच आता आपण काढून घेऊयात. तर ताईंनो, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी, तुम्हाला उपयोगी वाटली की नाही हे मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर जवळचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त असे आपले कुरकुरीत हे चिकन 65 झालेले आहे. मस्त यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी बनवून पहा आणि त्याबरोबरच चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. चला मग, जय महाराष्ट्र आणि thank you video पाहिल्याबद्दल.